इंडिया आघाडीकडनं मतदार याद्यांच्या संदर्भात जो आरोप होतोय त्याचीच कुठेतरी म्हणजे त्याचाच पुनरुच्चार राज ठाकरेंनी पण केलाय. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदार याद्यांवर लक्ष ठेवा, घोटाळा संभाव्य परिस्थितीत होऊ शकतो, तो टाळा, असं त्यांनी
पहिली गोष्ट आहे की जर मग मतदार याद्यांमध्ये दोष आहे तर त्याचं जे पुनर्निरीक्षण आहे त्याला विरोध का करतात? त्याचं कॉम्प्रिहेन्सिव्ह रिव्हिजन जे आहे हाच याच्यावरचा उपाय आहे. गेल्या 25 वर्षामध्ये कॉम्प्रिहेन्सिव्ह रिव्हिजन न झाल्यामुळे मतदार याद्यांमध्ये दोष निर्माण झालेले आहेत, हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. मी स्वतः 2012 साली अशा प्रकारचे जे काही दोष आहेत त्याच्या विरुद्ध कोर्टामध्ये गेलेलो आहे. हायकोर्टात माझी पिटिशन आजही पेंडिंग आहे त्या संदर्भातली. मात्र याच्यावरचा उपाय, मी त्याही वेळेस मागणी हीच केली होती की कॉम्प्रिहेन्सिव्ह रिव्हिजन करा. आता निवडणूक आयोगाने कॉम्प्रिहेन्सिव्ह रिव्हिजन सुरू केलेलं आहे तर त्यालाही हे विरोध करतात. हे अतिशय चुकीचं आहे. त्याला का विरोध करतात? ते रिव्हिजन झालं तरच याद्या योग्य होतील.